तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीश धनकवडे यांच्याबाबत मिमिक्री केली आणि त्याचा व्हिडिओ राहुल गांधी यांनी आपल्या मोबाईलमध्ये केल्यानंतर भाजपाने आक्रमक पवित्रा घेतलाय. भाजपने तृणमूलचे खासदार कल्याण बॅनर्जी व खासदार राहुल पाटील यांच्या विरोधात आंदोलनात्मक पवित्रा घेत निषेध आंदोलन सुरू केलंय. कल्याण पूर्वेकडील काटेमानवली चौकात जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली भाजप माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या उपस्थितीत भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तृणमूलचे खासदार कल्याण बॅनर्जी व खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन केलं. यावेळी कल्याण बॅनर्जी व राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी ज्यांनी या देशाकरिता योगदान दिलंय त्यांचा अवमान करणं हा तृणमूल काँग्रेस व काँग्रेसचा इतिहास आहे, त्याचाच प्रत्यय पुन्हा एकदा दिसून आलाय. देशाचे उपराष्ट्रपतींची नक्कल करून त्यांचा अवमान करण्यात आला, याची राहुल गांधी हे शूटिंग करतात, अशा प्रकारचा अवमान करणं हे अत्यंत गैर आहे. त्यामुळे तृणमूल काँग्रेससह काँग्रेसच्या नेत्यांचा आम्ही निषेध करत आहोत, असं त्यांनी सांगितलंय.
तृणमूल काँग्रेस असून द्या का काँग्रेस असून दे, यांचा इतिहास हाच आहे की ज्यांनी या देशाकरता योगदान दिलेलं आहे त्यांचा अवमान करणं, अपमान करणं, सातत्याने अपमान करणं आणि त्याचाच प्रत्यय पुन्हा एकदा या देशाने तर जगाने बघितलेला आहे. या देशाचे उपराष्ट्रपती यांची नक्कल करून त्यांचा अवमान करणं आणि एवढंच नाही तर दस्तूर खुद्द राहुल गांधी हे शूटिंग करतायत. मी अशा प्रकारचा अवमान करणं हे अत्यंत गैर आहे, म्हणून त्याचा निषेध करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. या काँग्रेस नेत्यांचा, तृणमूल काँग्रेसचा आम्ही जाहीर तीव्र निषेध करत आहोत.
खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून काही गोष्टी प्रकर्षाने आपल्या लक्षात येत असतील. देशाचे राष्ट्रपुरुष असो किंवा या देशातल्या महत्त्वाची पदं असो, अशा पदांचा अपमान सातत्याने काँग्रेसच्या नेत्यांकडून किंवा त्या इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून हा सातत्याने होत आहे. या निमित्ताने या देशातील लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करून असेल किंवा त्या मार्गाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमामधून आम्ही या ठिकाणी राहुल गांधी आणि कल्याण बॅनर्जी जे तृणमूल काँग्रेसचे खासदार आहेत त्यांचा निषेध करतो. काँग्रेसच्या या सगळ्या अध्यायाला मोठा इतिहास आहे. आपण जर काही दिवसांपूर्वी बघितलं असेल, म्हणजे आत्ताचं उदाहरण असं आहे की तृणमूल काँग्रेसचे जे खासदार आहेत कल्याण बॅनर्जी यांनी या देशाचे उपराष्ट्रपती आणि आपल्या राज्यसभेचे सभापती माननीय आदरणीय जगदीप धनखडजी यांचं खरं तर खूप मोठं योगदान असताना देखील अशा महत्त्वाच्या आणि संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीचा अपमान होईल अशा पद्धतीने त्यांच्या शारीरिक व्यंगावरती मिमिक्री करण्याचा प्रयत्न केला. ही मिमिक्री त्यांनी लोकसभेच्या संसदेच्या सदनाच्या बाहेर आणि संसदेच्या आवारामध्ये ज्यावेळेला ते काही विषयामध्ये आंदोलन करत होते त्या दरम्यान त्यांनी केली. आपल्या उपराष्ट्रपतींची मिमिक्री करणं आणि त्याच वेळेला अशा पद्धतीने मिमिक्री करत असताना त्या गोष्टीला इतर खासदारांनी, जे इंडिया आघाडीचे खासदार आहेत, त्यांनी हसून त्याला साथ देणं, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी त्याचं चित्रीकरण करणं हे अत्यंत निषेधार्ह बाब आहे. लोकशाहीमध्ये आपल्याला जर एखादी गोष्ट सांगायची असेल तर त्यासाठी संसद भवन आहे, त्यासाठी विधान भवन आहे. आपण आपल्याला जी आयुधं दिली आहेत त्या माध्यमामधून सरकारवरती जर काही तुम्हाला जर टीका करायची असेल तर ती करू शकता, आंदोलनाच्या माध्यमामधून सुद्धा करता येते. परंतु अशा पद्धतीने देशाच्या सार्वभौम आणि संविधानिक पदावरती बसलेल्या व्यक्तींचा अपमान करणं ही गोष्ट काँग्रेसकडून सातत्याने होते. काही दिवसांपूर्वी आपल्या लक्षात असेल की या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचा उल्लेख करताना काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी यांनी त्यांचा राष्ट्रपत्नी असा उल्लेख केला होता. म्हणजे सातत्याने देशाचे राष्ट्रपती असो, देशाचे उपराष्ट्रपती असो, देशाचे पंतप्रधान असो, या सर्व संविधानिक पदांवरती बसलेल्या व्यक्तींचा काँग्रेसचे खासदार, काँग्रेसचे नेते, त्याचबरोबर या इंडिया आघाडीचे नेते हे सातत्याने त्यांचा अपमान होईल अशा पद्धतीने वागणूक देत आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेला मनमोहन सिंगजी हे पंतप्रधान होते त्यावेळेला देखील सोनिया गांधींच्या माध्यमामधून त्यांचं पद, या पदाची गरिमा न राखता त्यांना सातत्याने तुच्छतेची वागणूक दिली जात होती. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे जेव्हापासून पंतप्रधान पदावरती आरूढ आहेत तेव्हापासून सातत्याने संसदेमध्ये किंवा संसदेच्या बाहेर देखील पंतप्रधान पदाची गरिमा न ठेवता सातत्याने त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची टीका केली जाते आणि त्या पंतप्रधान पदाला शोभणार नाही अशा पद्धतीची टीका केली जाते. मग त्याच्यामध्ये संजय राऊतही कमी नाहीत. संजय राऊत हे वारंवार अशा पद्धतीने संविधानिक पदावर बसलेल्या नेत्यांचा अपमान करतात. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याबद्दल आदित्य ठाकरे सातत्याने हे असंवैधानिक किंवा ज्याला आपण काय म्हणतो की त्यांनी सातत्याने तो शब्द वापरतात की हे शिवराळ भाषेमध्ये किंवा एक वारंवार ते शब्द वापरतात की त्या शब्दानुसार हे गैरप्रकारे ह्या पदावरती बसलेले आहेत. आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचे सभापती राहुलजी नार्वेकर यांच्याबद्दल सुद्धा बोलत असताना ही सर्व मंडळी चुकीच्या पद्धतीने बोलत असते. अशा पद्धतीने वारंवार संवैधानिक पदावर बसलेल्या नेत्यांचा अपमान आता या देशातली जनता सहन करणार नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्ष या निमित्ताने राहुल गांधी, काँग्रेस, कल्याण बॅनर्जी, तृणमूल काँग्रेस आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीचे सर्वच नेते या सर्वांचा निषेध या निमित्ताने करत आहोत. आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षाच्या कल्याण जिल्ह्याच्या आणि कल्याण पूर्व मंडलाच्या वतीने या ठिकाणी हे निषेधाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. आम्ही पुन्हा एकदा या सर्व नेत्यांचा निषेध करतो. धन्यवाद.